प्रेम आणि अविश्वासाच्या धाग्यांनी विणलेली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 23 फेब्रुवारीला मुझफ्फरमधील गोपालपूर गावात 55 वर्षीय प्रकाश पासवान यांचा मृतदेह आढळला. मृत्यूचं कारण विषप्रयोग असल्याचं शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालं. काही दिवसांनी एक अनपेक्षित वळण आलं. प्रकाश पासवान यांची सून सोनी कुमारी थेट SSP कार्यालयात पोहोचली आणि आपल्या सासऱ्याच्या हत्येची कबुली तिने दिली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं असून तिच्या प्रियकरावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनी कुमारीने सांगितलं की तिचे गावातील एका तरुणाशी प्रेम संबंध होते. त्या तरुणानेच तिला विष आणून दिलं आणि सासऱ्याला मारण्यास प्रवृत्त केलं. त्या कृत्यामागे नात्यातील कटुता आणि भावनिक अस्थिरता कारणीभूत असल्याचं दिसत आहे. भावनाच्या आहारी जाऊन घेतलेले निर्णय नेहमीच विनाशकारी ठरतात. अशा घटनांमध्ये नात्यामध्ये असलेला संवादाचा अभाव आणि असुरक्षितता मोठी भूमिका बजावते. एखाद्या नात्यात अडचणी आल्यास तज्ज्ञाकडून मार्गदर्शन घेणं, संवाद साधणं आणि संयम बाळगणं गरजेचं असतं. ही घटना आपल्याला हे शिकवते की कोणत्याही भावनिक परिस्थितीत शांत राहून योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे. गुन्हा कधीच कोणत्याही समस्येचं समाधान ठरू शकत नाही. नात्यामधील तणाव दूर करण्यासाठी मोकळेपणाने संवाद साधणं आणि मानसिक आरोग्याला महत्त्व देणं हेच योग्य पाऊल आहे. भावनाच्या आहारी जाऊन निर्णय घेणं टाळण्यासाठी तुम्हाला काय वाटतं? अशा घटनावर तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये कळवा.